नारळ अर्थात श्रीफळ. देवाची करणी आणि नारळात पाणी असे आपल्याकडे म्हटले जाते. हिंदू धर्मात नारळाला शुद्धता, त्याग आणि समर्पणाचे प्रतीक मानतात. नारळामध्ये गुण, वैभव, कुरूपता, सुंदरता, कठोरता आणि मृदुता यांचा सुरेख संगम सापडतो. पूजेचा प्रसाद, मानसन्मान करताना किंवा ओटी भरल्यानंतर नारळ देण्याची प्रथा आपल्याकडे आहे. जेव्हा असे श्रीफळ घरात येते त्यावेळी त्याचं नक्की काय करावे हे कळत नाही. आता पूजेत देवाला अर्पण केलेला नारळच आपल्याला मिळालं तर काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते. श्रद्धा, भक्ती, भावासह योग्य पद्धतीने पालन करावं लागतं. ते काय आहे ते जाणून घेऊया. पूजेनंतर नारळाचे काय करावे? प्रसाद म्हणून ग्रहण करा. तुम्हाला मिळालेला नारळ ताजा असेल तर खोबऱ्याचे तुकडे करून प्रसाद करून खाता येतो. त्याचबरोबर तो इतरांना वाटू शकता. समजा पूजेतील नारळ जर सुका असेल तर त्याचा वापर स्वयंपाकघरात करता येतो. लॉकर किंवा देवघरात ठेवणे. काही जण पूजेत मिळालेला नारळ देवाचा आशीर्वाद म्हणून लाल किंवा पिवळ्या कपड्यात बांधून लॉकरमध्ये ठेवतात. काही जण लाल कपड्यात बांधून तो नारळ मुख्य दरवाजावर टांगून ठेवतात. तुळशीच्या रोपाजवळ ठेवा. नारळ तुळशीच्या रोपाखाली किंवा जवळ ठेवता येतो. हे स्थान पवित्र मानले जाते. काही लोक असा नारळ 1-2 दिवस तुळशीच्या रोपाजवळ ठेवून नंतर त्याला मातीत पुरतात. घराच्या अंगणात झाडाच्या मुळात ठेवणे. जर घरात अंगण किंवा बाग असेल तर नारळ एखाद्या झाडाच्या मुळात पुरून टाका. हे सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. नदी किंवा वाहत्या पाण्यात विसर्जन. पूजेतील नारळ तुम्हाला मिळाला आणि त्याचे काय करावे हे तुम्हाला अजिबात समज नाही तर तो नारळ एखाद्या पवित्र नदी, सरोवर किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करा. तर जलप्रवाहात तुम्ही त्या नारळाचे विसर्जन करणार आहात तिथे प्रदूषण नसावे याची काळजी घ्या. जलस्रोत दूषित असेल तर त्याचा वापर करू नका. काय करू नये? काही जण कळत नकळत किंवा जाणून बुजून तो नारळ दुसऱ्या कुणाला देतात. तसे करू नये, कारण तो फक्त नारळ किंवा श्रीफळ नाही, तो एक आशीर्वाद आहे जो तुम्हाला मिळाला आहे. तो दुसऱ्याला देणे म्हणजे श्रीफळाचा तसेच देणाऱ्या व्यक्तीचा तुम्ही अपमान करत आहात. म्हणून दुसऱ्या कुणाला देऊ नका. काही जण तो नारळ कुठेही ठेवतात, तसे करू नका. तो नारळ सुरक्षित आणि स्वच्छ जागी ठेवावा. की पूजा किंवा ओटीत मिळालेला नारळ कचऱ्याच्या डब्यात फेकणे अशुभ मानले जाते.